हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गुरुवारचा. गुरुवारचा सकाळचं रुटीन आहे. तर सकाळची म्हणजे फक्त रांगोळीचाच व्हिडिओ काढला होता. छान असं उंबरठ्याचं लेपन केलेलं आहे, सॉरी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, रांगोळी वगैरे काढली, उंबरठ्याची पूजा केली, देवपूजा वगैरे झाल्याच्यानंतर हे सर्व केलं आणि छोटासा व्हिडिओ सकाळी शूट केला. त्याच्यानंतर व्हिडिओ काही शूट करायला जमला नाही. जायचं होतं मला थोडं बाहेर, तर तब्येत खराब झाली अचानक ना, खूप अंग वगैरे दुखायला लागलं होतं. थंडी पण असल्यामुळं थोडंसं वातावरण चेंज होतं आहे सारखं, त्याच्यामुळं ना तब्येत पण थोडी खराब झाली. तरी पण काम होतं जरा, तर जाऊन आले, पण जे काम होतं तेही नाही झालं. आणि तिथून आल्यावर मग स्वयंपाक वगैरे करायचा होता, पण तब्येत खूपच खराब झाली अजून. मग मेडिकलमधून गोळी घेऊन आले, ती खाल्ली, थोडा आराम केला आणि 8:30च्या नंतरच मी उठले आणि स्वयंपाकाला लागले. तर इथं तुम्हाला स्वयंपाक सांगते. तुरीच्या डाळीचं वरण, भात, भेंडीची भाजी, चपाती असा स्वयंपाक केला होता. शिरा पण केला, करायचा होता, पण खूप उशीर झाला होता, 10 वाजून गेले होते. एवढंच करता करता मग म्हणले राहू दे, तरी भाजी वगैरे ना त्यांनी कापून दिली, मी धुवून दिली, त्यांनी कापून वगैरे दिली, म्हणून झाला एक तासामध्ये स्वयंपाक. म्हणजेच बरं नसल्यावर ना पटापट पण करायला होत नव्हतं. भांडे वगैरे घासून सर्व केलं आणि डाळ बघू शकता, डाळ एवढी मस्त झाली होती ना, डाळ खूप छान. काय काय वेळेस ना डाळ खूप छान होती, काय काय वेळेस नॉर्मली होती तशीच होती, पण काय काय वेळेस चव खूप अशी उभरून येते ना. आपणही थोडं थोडं वेगवेगळी पद्धत ट्राय करत असतो. तर मी आज नेहमीप्रमाणेच करते, तशीच आज पण केली, पण शिजता वेळेसच टॅमॅटो, मिरची, मीठ, हळद असं घातलं होतं, त्याच्यामुळं चव अजूनच छान आली होती. आणि दरवेळेस असं टोपामध्ये फोडणी करते, सगळं टाकते. आज म्हणले थोडं वेगळं, तर डाळीतच सर्व घातलं होतं शिजता वेळेस. आणि इथं छान अशी डाळीला फोडणी दिली. तर डाळीमध्ये ना राई, कढीपत्ता घातला होता आणि लसूण भरपूर सारा, भरपूर सारा लसूण खूप अशी डाळीला खूप अशी छान चव येते. आणि व्हिडिओ ताईंनो लेट येत आहे, संध्याकाळची येत आहे. तर बघू आता जमलं तर आपल्या व्हिडिओचं टायमिंग संध्याकाळचं ठेवणार आहे. आणि कारण सकाळचं ना मला म्हणजे दुपारचं व्हिडिओ एडिटिंग करायला भेटतच नाही घरामध्ये असल्यामुळं, त्याच्यामुळं ना मी संध्याकाळचीच करते ह्या टायमाला व्हिडिओ एडिटिंग, नंतर अपलोड करते. आणि काल व्हिडिओ पण टाकला नाही, कारण काल माझ्याकडे व्हिडिओ बनवलेलाच नव्हता टाकण्यासाठी. तर एका चॅनलवरती टाकला आणि एका चॅनलवरती नाही टाकला, असं झालं. तर त्या म्हणजे मागं पुढं व्हिडिओ चालले, त्याच्यामुळं ना एकीकडं मग गेला आणि दुसरीकडं नाही गेला, अपलोड नाही केला, कारण की दुसऱ्या इकडे टाकला होता तो व्हिडिओ, त्याच्यामुळे इकडं पण नाही टाकला. मग म्हणले जाऊ दे, एक दिवस आता नेहमी तर टाकतेच, कधी एखाद दिवस आता व्हिडिओच नव्हता मग काय टाकू म्हणले, त्यापेक्षा ना शॉर्ट व्हिडिओ तर टाकते. शॉर्ट व्हिडिओ माझे कंटिन्यू असतात. तर असो, काल मी व्हिडिओ अपलोड नाही केला. आणि मस्त अशी डाळीला फोडणी दिली, खूप छान असा स्वयंपाक झाला होता. भाजी खूप छान झाली होती, कारण ना भेंडी खूप अशी छान अशी कवळी होती, जास्त मोठी भेंडी असली का त्याला चव लागत नाही मग. आणि साधा सिंपल असा छोटासा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर गुरुवारचा हा व्हिडिओ आहे, ते येत आहे तुम्हाला शुक्रवारी. आणि हे बघू शकता, व्हिडिओ नक्कीच आवडत असेल तर नक्कीच ताईंनो चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोचण्यास मदत होईल. आणि हे तुम्हाला पुढे दिसत असेल तर हे ना जे बेसनचे लाडू असतात ना त्याचाच प्रसाद आहे. तर त्यांच्या मित्राच्या घरी स्वामींच्या पादुका आल्या होत्या अक्कलकोटवरून. जसं गेल्या वर्षी मी फोटो अपलोड केला होता, तर गेल्या वर्षी पण आल्या होत्या, तर यावर्षी पण आलेल्या आहेत. तर त्यांनी व्हिडिओ काढलेला आहे, तर जमलं तर मी व्हिडिओ दाखवेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. हे पूजा वगैरे त्यांनी दुपारीच मग पूजा केली होती. गुरु
तर स्वामी चरित्र सारामृत हे आज त्यांनी दुपारीच अध्याय वाचला. दर महिन्याला वाचतात, कधी एक महिन्यातनं एकदा, कधी दोनदा. असो, आजचा व्हिडिओ छोटासा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.